हॅलो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. आता झालेले, आता किती वाजले आहे स्वानंदी? आता साधारणतः संध्याकाळ होते आता आणि स्वानंदी मॅडम आत्ता झोपेतून उठलेली आहे आणि आता आहे स्वानंदीची खेळायची वेळ. सानू, ते बघ मिठ्ठू, ते मिठ्ठू उडाले, किती सारे मिठ्ठू. आणि छान मस्त आम्ही आता सनसेट बघत छान मस्त एन्जॉय करत असतो रोज वरती येऊन. आणि आज तुम्हाला सांगणार आहे मी, दाखवणार आहे की स्वानंदीचं कसं असते वरती रोज खेळणं आणि किती बडबड करते ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तो चांद मामा, तो हा चांद मामा हा. आणि चल त्याला विचार, विचार त्याला, काय विचारते तू? हो अशी हो, विचार विचार चांदू मामाला, जुजू झाला का विचार.
मामा.
हा विचार, हा तो चांदू मामा तो मोठा हो, त्याला विचार जुजू झालं?
मोठा. जीजू.
जिजू झालं तुझं? ये माझ्या घरी जिजू करायला असं म्हण. ये इके वरती ये, वरती ये, वरती ये.
दादा.
हा दादा आहे इथे, ये इकडे ये.
जीजू.
जुजू कर इथे येऊन. हा उठ ये. त्याला विचार तू जुजू केलं? त्याला विचार तू जुजू. हो घरी ये.
दादा.
हो विचार त्याला जुजू के, त्याला विचार चांदू मामाला तू जुजू केलं? हां भूर कुठे चला भूर?
मामा.
चांद मामा ये रे, चांदू मामा चला भूर चला. शाळेत, शाळेत जायचं तुला?
मामा.
हो ये इकडे. अच्छा हो का? आ आ आ आ भूई ये इकडे ये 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 ये. आजीबाई आजीबाई कुठे चालल्या? आजीबाई आजीबाई कुठे चालल्या? बाबाचा टी शर्ट आहे, पॅन्ट आहे बाबाचा.
हे स्वानंदीच्या, हे पण स्वानंदीच्या. हो, चड्डी. ओके, चड्डी. हो. आणि तू किती करकटली दिसत आहे स्वानंदी. पॅन्ट, हो, पॅन्ट घातलेला आहे तू जस्ट. तू किती करकटलं दिसत आहे. हा मोठा पॅन्ट, ओके. हो, हे जॉकेट आहे, हे जॉकेट. हा फ्रॉक, हा फ्रॉक स्वानंदीचा, हा फ्रॉक छान आहे. हो, सॉक्स. बाबाचं कुठे आहे? बाबाचा पॅन्ट, हे बाबाची त्रिशर्ट कुठे आहे स्वानंदी? तो बाबाचा पॅन्ट. ती त्रिशर्ट कुठे आहे? त्रिशर्ट बा. हां, ही चड्डी बाबाची, ओके. ती त्रिशर्ट कुठे आहे? त्रिशर्ट ही आहे. आणि बाबाचा पॅन्ट? अरे बापरे, हां हां, छान आहे. अरे छान. आणि स्वानंदीचे बाबा कुठे गेले? ऑफिस. कुठे गेले? फोन पण नेला. हो हो, तुला बघायला नाही दिला. ऑफिस गेले. हो, ऑफिस. फोन पण घेऊन गेले बाबा. हो, नेला. हो, स्वानंदीचे बाबा फोन घेऊन गेले. तुला हातात पाहिजे फोन, पण बाबा तर घेऊन गेले. हो, घेऊन घेऊन गेले. भूर गेले. हो, बम गेले. येतात, येतात. हो, येतात. थांब. हो हो, येतात. फोन घेऊन येतात. मग स्वानंदी फोन बघीन. हो हो, झिंगाट झिंगाट बघीन मग. आणखी काय बघीन स्वानंदी? हां हो, आणखी काय बघीन स्वानंदी मोबाईलवर? अधिक झिंगाट, अधिक आई खेळायला जाऊ का? हां, ओके. आणखी? हां, जाऊ. हां. हो, अशी बघशील. हां, जुजुदा बघीन माझं बाळ. अशी जुजुदा. ओके. गोल गोल राणी. ओके, लाईट. आईच्या फोनला लाईट आहे. हा, हे स्वानंदीची मॅगी. हो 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 हो. आणि ते शर्ट कोणाचं आहे ते?
मामाचं नाही आहे ते, बाबाचंच आहे. हो, बाबाचं. चांदू मामा ये. बाय बाय चांदू मामा. कुठे चालली तू? ये चांदू मामा. अरे बापरे, अरे बापरे. हा. <laughs> चिमटा नाही काढू कपड्यांचा. लाव. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. नाही काढू बाळा चिमटा. लाव. Very good, very good Swanandi. हां स्वानंदी, बड्डे कसा करायचा ग? Happy birthday to you. अरे अरे, आ! मेणबत्ती पण विझवली माझ्या बाळानं, फू मारली. तू कुठे बघितला बड्डे स्वानंदी? तू बड्डे कुठे बघितला? तुझ्यासाठी केक आणायचा स्वानंदी, बड्डे करायला केक आणायचा. अरे बापरे, असं वाळत घालायला लागते कपडे. Very good, very good. किती छान आहे माझं बाळ. असं लावा लागते उलटा चिमटा. ते काय आहे तुझ्या हातात? काय आहे सोनू? चिप्पा, चिमटा आहे. Okay okay. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हो चांदू मामा. चांदू मामा कसा आहे पिल्लू? चांदू मामा. हां, लपा. हां, 10. हां, लप चांदू मामा, लप. हां, लप. स्वानंदी तुला बघते. हा, म्हण 1 2 3 4 म्हण सानू. हां हां, व्हेरी गुड. मी पकडू तुला? मी लपू? ओके, पकडू तुला? पकडू. अरे बापरे. स्वानंदी काय करत आहे? गागा करत आहे. तुला गागा आली स्वानंदी? आणि सकाळ तू आताच तर गागा केली, आणखी गागा आली तुला? आणखी गागा आली? अच्छी. कसं करून दाखव मला. अच्छी. चला उठा, चला खाली चलायचं नाही, वरतीच थांबायचं. स्वानंदी दात घासत असते का रोज? रोज दात घासते स्वानंदी?
घासते का? आज का नाही घासले मग?
दात.
का नाही घासले टीथ? हां, अरे अरे अरे, गंध, छी, तसं नाही करू. ब्रशनी घासत असतं ना तू रोज? हं? उद्या घासशील ना बाळा? हो मन, हो मन, उद्या घासशील ना? छी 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 छी. ब्रशने नाही घासत स्वानंदी? ब्रशनी? छी गंदू.